देखील मागाशी माझं गडकरी साहेबांशी बोलणं झालं. वाघोलीचा प्रश्न गहन आहे, त्याही करता काही त्यांचा प्रस्ताव आहे. पालखी मार्ग आपण मार्गी लावले, इतर नॅशनल हायवेचे मार्ग आपण मार्गी लावले, परंतु हे मार्ग मार्गी लावण्याच्या करता केंद्रात नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्याच्याकरता त्यांच्या विचाराचा खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांच्या रूपाने गेला पाहिजे, म्हणजे आपल्याकडनं काम खेचून आणता येतील, निधी खेचून आणता येईल आपल्याला. माझा तर प्रयत्न असा आहे, सध्या निगडीपर्यंत, निगडी टू स्वारगेट असं मंजूर आहे, परंतु स्वारगेट पासून कात्रजपर्यंत टनेलचं काम आता आपण मंजूर केलंय. एवढ्यावर आपल्याला थांबून चालणार नाही. पुणे पिंपरी चिंचवडचा वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता अनेक कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं मजूर इथं आहेत, माझे स्थानिक लोक इथं आहेत, माझ्या जिल्ह्यातले, माझ्या तालुक्यातले. त्याच्यामुळं आम्हाला आता मेट्रोचं जाळं पसरावं लागेल. त्याकरताही केंद्राचीच मदत लागते, राज्याची मदत लागते. राज्याची मदत मी देवेंद्रजी आणि एकनाथराव देऊ, त्याबद्दल काळजी करू नका, परंतु तेवढाच पैसा केंद्राचा यावा लागतो. आपल्याला ती मेट्रो चाकणपर्यंत आणायची, ती मेट्रो देऊरपर्यंत आणायची, ती मेट्रो वाघोलीपर्यंत तिकडे न्यायची, तिकडं मला उरळी कांचनपर्यंत न्यायची, तिकडं खेड शिवापूरच्या अलीकडचं आंबेगाव बुद्रुक तिथपर्यंत न्यायची, इकडं सासवडपर्यंत न्यायची. अशा पद्धतीनं चहूबाजूंनी ही मेट्रो इकडं हिंजवडीपर्यंत आपण नेलेलीच आहे, परंतु तिथंही काही भागामध्ये आपल्याला घेऊन जायची. मी तोही विषय त्या दिवशी पंतप्रधानांच्या समोर काढला. पंतप्रधान म्हणले, अजित काळजी करू नको, आपला एकदा शपथविधी झाल्यानंतर ताबडतोब त्या कामाचा प्रस्ताव तुम्ही मला दिल्लीला पाठवून द्या, त्याला मी मान्यता देण्याचं काम करीन. मित्रांनो, हे काम का होतं? तर केंद्रात आपल्या विचाराचं सरकार येऊ पाहत आहे, राज्यामध्ये आपण सरकारमध्ये आहोत. शेवटी कामं करताना तेवढी धमक आणि ताकद आणि तशा प्रकारचं व्हिजन नेतृत्वामध्ये असायला पाहिजे. आम्ही पण आज 30-35 वर्ष काम करतोय, आम्हाला पण जिल्ह्यातले प्रश्न बारकाईने समजले. दिलीप मोहिते पाटलांना विचारा, अनेक माझ्या खेड तालुक्यातले प्रश्न सोडवण्याच्या करता काही हजार कोटी रुपये मी राज्य सरकारच्या विविध खात्याच्याकडनं एकनाथराव आणि देवेंद्रच्या मदतीनं त्या ठिकाणी दिलेले आहेत.
जुन्नरला दिले, आंबेगावला दिले, खेडला दिले, सगळ्या भागामध्ये देण्याचा प्रयत्न केला. का तर जिथं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या शिवनेरीवर झाला त्या महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा आपला पुणे जिल्हा आहे आणि त्याच्यामुळं तिथं प्रश्न सुटले पाहिजेत अशा पद्धतीची कामं मित्रांनो आम्ही करतोय. अनेक प्रकारची कामं अजूनही आपल्याला करायची आहेत. ह्याबद्दल आंतरराष्ट्रीय दर्जाचा विमानतळ देखील आपल्याला करायचं आहे. झालं राहिलं, खेडला करायचा, पुरंदरला करायचा का कुठं करायचा, कुठं जवळ आहे, त्यामध्ये विलंब झाला, मी मान्य करतो. जिथं माझ्याकडनं किंवा आमच्या सहकाऱ्यांच्याकडनं विलंब झाला ते आमच्याकडनं चुकलं, परंतु पुन्हा करण्याची आमचीच धमक आणि ताकद आहे. दुसरं ते येड्या गबाळाचं काम नाही, ते कुणी करू शकत नाही, अभिनेता तर करूच शकत नाही, त्याच्यामध्ये नट तर करूच शकत नाही, नाटककार करूच शकत नाही, डायलॉग फेकेल, त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची भूमिका वटवेल. मग संभाजी महाराजांची वटवतील, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची वटवतील, अहो वेळ पडली तर पैशाकरता नथुराम गोडसेची पण वटवतील. काही वाटायला पाहिजे. ज्या नथुराम गोडसेंनी महात्मा गांधींचा खून केला त्यांची भूमिका नथुराम गोडसेची तुम्ही करता, एवढे तुम्ही पैशाला आपापलेला. अरे पैसा काही सगळा तुम्ही वर घेऊन जाता का? त्याच्यामध्ये काहीतरी त्याला माणुसकी पाहिजे की नाही? परंतु ते काही माणुसकी ठेवली नाही. आणि काल काहीतरी इथं म्हणाले, मीच त्यांना तिथं तिकीट दिलं, निवडून आणलं. खर्चही निवडणुकीचा नियमाप्रमाणे जो असतो तो निम्मा दिलीप वळसे पाटलांनी केला आणि निम्मा या अजित पवारनी केला. एक रुपया खर्च होऊन दिला नाही त्यांचा, पण ती माझी जबाबदारी होती, आम्ही केली. पण आपल्या आदिवासी भागात, माझ्या डोंगरी भागात, माझे जे काही महत्वाचे शेतीच्या पाण्याचे, पिण्याच्या पाण्याचे, लाईनिंगचे, माझ्या केटीवेअरमध्ये काही दुरुस्ती करण्याचे, असे जे काही वेगवेगळे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या करता मात्र त्यांना वेळ मिळाला नाही. कारण मला मधून म्हणायचे, माझं मुंबईला शूटिंग चालू आहे, तिथं सेट लागलेला आहे, मग ते त्यांचं वाया जाईल, मग आमचा अडचण होईल. अशा पद्धतीची व्यक्ती मला आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून काही उपयोगाची नाही. भावनिक होऊ नका, जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार करू नका. हा अजित पवार तुमच्या समोर बोलतोय. मी कधीही काल माझा आणि राज ठाकरेंची भूमिका वेगळी आहे, त्यांचा मनसे आहे, माझा राष्ट्रवादी आहे, त्यांचं इंजिन आहे, माझा घड्याळ आहे, त्यांचा झेंडा वेगळा आहे, माझा झेंडा तिरंगा घड्याळाचा आहे. पण त्यांनी पण काल सांगितलं, मी अनेक राजकीय नेते बघितले, परंतु अजित पवार राजकारणात आल्यापासून त्यांनी कधीच जातीपातीचा विचार केला नाही, तशा पद्धतीचं राजकारण केलं नाही. कारण आपण सगळेजण त्या ठिकाणी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पठडीमध्ये तयार झालेलो आहे. त्यांच्या विचारांनी आपण पुढे चाललेलो आहे. महाराजांनी पण 18 पगड जाती 12 बलुतेदारांना एकत्र करून, मावळ्यांना एकत्र करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. हा इतिहास आहे आणि तोच इतिहास पुढे नेण्याचं काम छत्रपती संभाजीराजांनी केलं. त्याच्या नंतरच्या काळामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, तुमच्या माझ्या महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर.